ग्राह्य धरलेला आहे.
नाव सांग ना नाव. या ठिकाणी विनयदादा ओवाळ पाचशे रुपयाचं बक्षीस.
हे पहा, फायनलला या ठिकाणी तीन मिनिटाचा टायमर आहे. आणि हे पहा, जे फायनलचं बक्षीस आहे, ऐका मंडळी, फायनलचं जे बक्षीस आहे दोन दिवसासाठी विभागलेलं आहे. आज या ठिकाणी निम्म बक्षीस, उद्या निम्म बक्षीस, दोन पॉईंट या ठिकाणी एकत्र केले जात जातील असं या ठिकाणी कमिटीने सांगितलेलं आहे. एकाच एकाच नंबरामध्ये जर या ठिकाणी दोन बाऱ्या आल्या तर एक गाडा पुढच्या नंबरामध्ये टाकला जाईल, याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्या. घ्या गाडा घ्या, पुढे कोणाचा गाडा आहे?
फायनल वाले फायनल.
तीन मिनिटाचा टायमर आहे, टाइम आउट गाडा झाला, बक्षीस पात्र नाही, नोंद घ्या.
घ्या घ्या गाडा घ्या पुढं.
तानाजी मामा,
वाडेकर मिंडे बरोबर आहे का?
तानाजी मामा मुळूक, भाऊसाहेब गाडगे.
गणेश शेठ
वाडेकर मिंडे.
द्या टोकन द्या त्याला. हो मामा घ्या. या ठिकाणी ओवाळ पाहुण्याकडून अनाऊन्सर मंडळासाठी शंभर रुपये. आता तुम्ही
संजू, सगळे मंडळी पहिले बाजूला सरा सरा पाठीमागे या, फायनल आहे आता.
हॅलो.
बंटी या पाठीमागे.
अरे काले एक नंबर भैरवसाठी काळूराम मिंडे बैलगाडा संघटनेचा या नगरीच्या भैरव सम्राटाचा पोलीस साहेबाचा वडाकर वडाकर जुगालबंदीचा खेळ जपतोय. संस्कार योगेश वडाकर आणि गणेश वडाकर साहेब जुगलबंदी.
याच नगरीचे प्रसिद्ध गाडा मालक फायनल सम्राट महाराष्ट्र पोलीस गणेश शेठ वाडेकर आणि शिंदे नगरीचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष काळूराम अण्णा मिंडे एक हजार रुपयाचं बक्षीस मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
या ठिकाणी बाळशीराम शेठ पाटोळे, गणेश शेठ लांडगे, सचिन दादा पाटोळे, अशोक शेठ नवले, मारुतीदादा साने सर्व मित्र परिवार अनाऊन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस.
वाडा नगरीचे माजी उपसरपंच गणेशराव लांडगे आणि पोलीस पाटील आदरणीय निलेश शेठ दौंडकर दोन्ही मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक स्वागत. भाऊसाहेब गाडगे, रमेश शेठ पावडे यांच्या माईकचा आवाज वाढवा.
चिठ्ठी करून द्या बरं का गाडा मालक.
तो माया काय आता.
काय होतं इथं नाव एकाने खालून चिठ्ठी द्या तर एकाच नको, जे नाव फायनल दिलं तेच नाव पाहिजे.
हॅलो.
अकरा सेकंद चौऱ्याऐंशी मिली पॉईंट.
अकरा सेकंद चौऱ्याऐंशी मिली पॉईंट.
हॅलो
वाळूंज शिंगाडे पहिल्यांदा महेशदादा किसनराव लांडगे बैलगाडा संघटना जुगलबंदी.
अरे काले भाद्र विधानसभा आमदार आदरणीय महेशदादा लांडगे बैलगाडा संघटनाचा दिपारवाडीच्या उद्योगपतीचा शिरूर तालुक्यातील शिंगाडवाडीच्या फैदा सम्राटाचा खेळतोय.
भारीचा मलक स्वर्गीय संभाजी बबनराव बोलू आणि दुर्योधन दादा दगडू शिंगाडे जुगलबंदी.
या ठिकाणी आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांचे बंधू सतीश अण्णा लांडगे, प्रवीण शेटवाळून, अक्षय कडलक, दुर्योधन दादा शिंगाडे दोन हजार रुपये लावून सर मंडळासाठी बक्षीस स्वागत.
कुमार प्रेम युवराज ओहाळ अनाउन्सरसाठी रोख शंभर रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक स्वागत.
सतीश शेठ सज्ज का? सतीश शेठ लोट.
अकरा सेकंद त्र्याऐंशी मिली पॉईंट.
अकरा सेकंद त्र्याऐंशी मिली पॉईंट.
मोकळी मंडळी मागे सरा. हे पा कडलं गे आणि ठीक आहे.
सी अतुल चड बबनराव निगुट
हॅलो, अरे फायनलच्या बाहेर आहे सगळे, मागे सरा बरं. धावपट्टीच्या मागे या तुम्ही, त्या या सगळे बाजूला या, या पाठीमागे त्या साईडचे पण.
से साहेब सज्ज.
सागर पिंगट सगळे मागे सारा, ते पुढचे पण, ते त्या बोंबलेला मागे सारा.
अरे अरे मोकळी माग मागे सरा. अरे किसान भीमराव चौर्य बैलगाडा संघटनेचा चिक्या ग्रुपचा सी एस साहेबाचा उद्योगपतीचा तिपारवाडीच्या सरपंचाचा जुगलबंदीचा खेळ गंगाराम जय किसानराव कडला सरपंच आणि सी एस साहेबातूरच्या बबनराव निगोड निगोडवणी.
या ठिकाणी दीपक चड गंगाराम कडलक सी अतुल चड बबनराव निगोट से साहेब आणि राजू चड वाकचौरे एक हजार रुपयाचं बक्षीस चिक्या ग्रुप व्यवस्थित उपा चिक्या पशु खात्याचे सर्वे जरा गौरव चड धुमाळ पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
पाठीमाग
हॅलो, मागचा टोकन कोणचं आहे? पुढचा गाडा कोणाचा?
सचिन साऊंड सचिन साऊंड धर्मराज बैलगाडा संघटना.
रवी नाही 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 पावडे केदारी.
सौरभ बाळासाहेब पावडे आणि सचिन साऊंड सर्व्हिस.
अरे नाही तसं रे. सौरभ सौरभ बाळासाहेब पावडे कुठं हो गया?
नाही गाडा खुनवया.
बारा सेकंद एक्क्याऐंशी मिली पॉईंट.
बारा सेकंद एक्क्याऐंशी मिली पॉईंट. सौरभ बाळासाहेब पावडे आणि सचिन सावंत सर्वे जुगलबंदी.
हॅलो
एक मिनिट एक मिनिट.
सौरभ बाळासाहेब पावडे, काशीनाथ गाबाजी केदारी.
हॅलो.
एक नंबर फैरासाठी वडा गावच्या उद्योगपतीचा सम्राटाचा पावड्या केदारी जुगलबंदीचा खेळ जपतोय. सौरभ दादा बाळासाहेब पावडे आणि काशीनाथ गबाजी केदारी जुगलबंदी.
चला जाणारी मंडळी पाय उचला.
या ठिकाणी मारुतीश्वर संग्राम पटोळे, निवृत्ती मारुती पटोळे, मोहनचंद मारुती पटोळे आणि बाळशीराम पाटोळे, सचिन चट पटोळे, गणेश लांडगे एक हजार रुपये लावून सरमंडळीसाठी बक्षीस स्वागत.
चला जाणारी मंडळी ए दोघं हा मागे लपा तुम्ही, तुम्ही तिथं उभं नका राहू, आतमध्ये पब्लिक मध्ये लपा.
चला पुढे चालणारी मंडळी घाईने चला.
अहो जाणारी मंडळी पाय उचला ना. हा गेली मंडळी, घे योगेश घे.
अहो गाड्यावाल्यांचे जे कार्यकर्ते. अकरा सेकंद एकसष्ट मिली पॉईंट.
अकरा सेकंद एकसष्ट मिली पॉईंट.
वाडे
पाठीमाग
थांबा,
वाडेकर वाडेकर बोराडे वाडेकर जुगलबंदी.
बोराडे बोराडे लांडगे.
बैल गेली धर्मराज बैलगाडा संघटना बैल गेली घरी.
पुकारा.
कांदा पुढे जाऊ नये.
बर थांब.
बराटे मंडळी सज्ज.
हॅलो.
काले स्वर्गीय आत्माराम सीताराम मराठा बैलगाडा संघटनेचा वडागावच्या उत्तर प्रदेशचा चर्माचा लांडगे मराठा जुगलबंदीचा खेळ दुखतोय. स्वर्गीय वसंत मारुती लांडगे आणि स्वामीचा शिवराम मराठा चर्मा जुगलबंदी. रामनाथ रामनाथ बांगर.
अकरा सेकंद त्र्याहत्तर मिली पॉईंट.
अकरा सेकंद त्र्याहत्तर मिली पॉईंट.
हॅलो
महेशदादा किसनराव लांडगे, आर के आर के अरे स्वप्नील बळवंत ठाकूर जुगलबंदी. दादाभाऊ चेड बांगर चेअरमन, सकाळपासून उपाध्यक्ष चेअरमन स्वागत.
आले काले दावडे गावच्या आर के आर के बैलगाडा संघटनेचा भासरे विधानसभाच्या दमदार आमदार साहेबाचा पुणे नगर जिल्ह्यातील छाती किंग जपणे बहादराचा जुगालबंदीचा खेळ दुखतोय. आमदार महेश दादा किसनराव लांडगे आणि स्वप्नीलच्या बलवंत ठाकूर मध्ये जुगालबंदी. चला पुढे चालणारी मंडळी, टायमर लागतोय, नोंद घ्या.
आदर्श तांबडी बुलेट पहा मित्रांनो. चला वर जाणार म्हणजे थोडं गायन चला.
चला चला गायने चला बाबा, गायने चला. अरे काय भानगड, यांचा टायमर लागतोय, वर व्हा ना तुम्ही.
ओ लाल शर्ट कोणे?
आगास वर बस बाबू.
चला वर बसा.
ए निशाणाच्या समोरचे मंडळी साहेब, त्यातले जवळचे मंडळी जरा मागं सरा. वाडेकर साहेब थोडे थोडे मागं सरा, सांगा त्यांना.
ओ वर जाणार म्हणजे चला ना गाय गायन. चला दोन्ही एका एक बाऱ्या राहिल्यात माग, चला वर चला गायन.
तुम्ही काय टायमरची काळजी करू नका, ते त्यांच्यामुळे सहकार्य करू तुम्हाला थोडं.
अकरा सेकंद चौतीस मिली पॉईंट.
अकरा सेकंद चौतीस मिली पॉईंट.
एक मिनिट थांब,
एक मिनिट थांबा, दोन मिनिटं गाडावाल, दोन मिनिटं थांबा. हे पहा, सर्व गाड्या मालकांना या ठिकाणी आमच्या धर्मनाथ महाराज यात्रा उत्सवाचा आजचा बैलगाडा शर्यतीचा पहिला दिवस आणि सकाळपासून एकशे पन्नास गाडे आणि फायनलचे जवळजवळ दहा गाडे अशा एकशे साठ गाड्यांनी सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे. तरी मी आमच्या धर्मनाथ महाराज यात्रा कमिटीच्या वतीने, वाडा ग्रामस्थांच्या वतीने, मुंबईकर पुणेकर सर्व मंडळांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित गाड्या मालकांचं आणि गाड्यांबरोबर आलेल्या सर्व गाडा शौकीन असतील या ठिकाणी आमच्या यात्रेसाठी व्यव-, हॉटेल व्यावसायिक जे धंदेवाले आहेत त्यांचं, उपस्थित प्रेक्षक वर्ग, त्याचप्रमाणे आम्हाला सकाळपासून अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, त्यांच्याशिवाय घाटाला शोभा येत नाही असे आमचे सर्व अलाउन्सर मंडळी यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून आपल्या यात्रेची शोभा वाढवली. त्यांचं मनापासून ग्रामस्थांच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. उद्या सकाळी आठ वाजता घाट चालू होईल. एकशे पंच्याहत्तर गाड्या आहेत उद्या आणि साडेसहा वाजता ग्रामस्थांना विनंती आहे, पालखीची सुरुवात होणार आहे, त्या ठिकाणी सर्वांनी यायचं. हा शेवटचा गाडा आहे आता पुकारा.
या ठिकाणी आता घाटाचा राजा आहे मित्रांनो, कोणी जागा सोडू नका.
जागा सोडू नका, घाटाचा राजा आहे.
बैला पेटे बरं का मोकळी मंडळी.
हॅलो, आले काले एक नंबर फायनलसाठी आजच्या घाटातील घाटाच्या राजाच्या मानकराचा गुंडावणीच्या पोलीस पाटलाचा आंबेगाव तालुक्यातील पिंपळगावच्या मुक्ता डेअरीच्या मालकाचा भर बंगर जुगालबंदीचा खेळतोय.
भारीचा मलाका स्वराज संतोष भोर आणि राजेश नाना बळीराम बांगर जुगलबंदी. संतोष दादा भोर, राजेश नाना बळीराम बांगर मुक्ताई हॉटेल घाटाचा राजा पाचशे रुपयाचे बक्षीस स्वागत.
व्यवस्थित.
दोन जणांनी गाड्या वाटता का ना.
आणि या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी संदीप शेठ थोरात, निशान बहादर चांगलं कामकाज केलं आपल्या या ठिकाणी मनापूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी गड्या मास्टर राजेश शेठ वाडेकर असतील, संतोषभाऊ हुंडारे असतील. बोळ मोकळा करा, बोळ वर मागा सरा मंडळी. अकरा सेकंद एक्कावन्न मिली पॉईंट.
अकरा सेकंद एक्कावन्न मिली पॉईंट.
या ठिकाणी गड्या मास्टर राजेश शेठ वाडेकर असतील, संतोषभाऊ हुंडारे असतील, रॅकवरचे तरुण मंडळी असतील, लेखनिक मंडळी असतील, सर्वांनी या ठिकाणी चांगलं सहकार्य केलंय.
धर्मनाथचा फुटबॉल.
असंच सहकार्य उद्याच्या दिवस आपण सर्वांनी करायचंय आणि उद्या आठ वाजता घाट सुरू होईल. सर्वांनी कृपया याची नोंद घ्यायची आहे. नजर चुकून या ठिकाणी कोणाचा नामोल्लेख राहून गेला असताना तर या ठिकाणी कमिटीच्या वतीनं, वाडा ग्रामस्थांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. आणि काही कार्यकर्ते मंडळीकडून जर कोणाला गाड्या मालकाला काही अपशब्द गेलेला असेल तर या ठिकाणी कमिटीच्या वतीनं परत एकदा दिलगिरी व्यक्त. उद्या सुद्धा असंच या ठिकाणी सहकार्य करायचंय आणि अत्यंत शिस्तबद्ध यात्रा या ठिकाणी पार पडल्याबद्दल अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं वाडा ग्रामस्थांचं परत एकदा मनापूर्वक स्वागत, अभिनंदन.